कणकवली विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातील रामभक्तांना अयोध्या दर्शनासाठी आमदार Nitesh Rane यांच्या उपस्थितीत सकाळी नांदगाव तिठा येथे देवगड, कणकवली, वैभववाडी या मतदारसंघातून पहिल्या टप्प्यात दोनशे त्र्याऐंशी रामभक्त घेऊन बस रवाना झाली. प्रभू रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीराम अशा राम घोषणा देण्यात आल्या. आमदार Nitesh Rane राम भक्तांची नांदगाव येथे भेट घेऊन प्रवासाला शुभेच्छा दिल्या. जय श्रीरामच्या घोषणांनी नांदगाव परिसर दणाणून गेला होता. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून श्रीराम भक्तांसाठी मोफत अयोध्या दर्शन व्यवस्था भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे. याचाच भाग म्हणून कणकवली विधानसभा मतदारसंघात नांदगाव तिठा येथे एकत्र येत अयोध्या जाण्यासाठी राम भक्त रवाना झाले आहेत.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की जय. भवानी जय, शिवाजी जय, भवानी जय, शिवाजी जय, श्रीराम जय श्रीराम. प्रभु रामचंद्र की जय, प्रभु रामचंद्र की जय, प्रभु रामचंद्र की.
भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रत्येक लोकसभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये राम भक्तांना अयोध्याला घेऊन जाण्याचा कार्यक्रम हा केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कणकवली मतदारसंघातून आम्ही या सगळ्या राम भक्तांना पनवेल पर्यंत पोहोचवण्याचे आमच्या सगळ्यांचे या पद्धतीचं नियोजन आहे. पनवेलवरून अयोध्येला निघणारी जी ट्रेन आहे तिथे या सगळ्या रामभक्तांना सुखरूप पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या बसेसचं नियोजन केलेलं आहे. आणि पनवेलवरून आमचे माजी आमदार आणि ह्या लोकसभेचे प्रमुख आदरणीय प्रमोद जठारजी हे स्वतः त्या सगळ्या रामभक्तांना अयोध्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा घेऊन जाण्याचं काम ते त्या निमित्ताने करणार आहेत. माझी सगळ्याच या आमच्या रामभक्तांना त्यांच्या पूर्ण प्रवासासाठी आमच्या मतदारसंघाच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी मनोज रावराणे, मिलिंद मेस्त्री, भाजपचे तालुका सरचिटणीस पंढरी वायंगणकर, नांदगाव सरपंच भाई मोरजकर, उपसरपंच इरफान साटविलकर, महिला तालुका अध्यक्षा सौ हर्षदा वाळके, माजी सभापती दिलीप तळेकर, हनुमंत वाळके, ग्रामपंचायत सदस्या जयबा नावलेकर, रज्जाक बटवाले, अब्बास बटवाले, कमलेश पाटील आदी उपस्थित होते.